बरं का, ते पण ते तुमच्या चरणाची सेवा करणार आहेत, आपल्या समोर एक गीत सादर करणार आहे. त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या.
हॅलो, आता नुकतीच गुरुपौर्णिमा झाली. गुरुचं गाणं म्हणल्यावर बक्षीस सुद्धा भरपूर आलं. इथं मी जे आलो होतो ती ताईंचा आवाज ऐकण्यासाठी, कार्यक्रम बघण्यासाठी. ताईंचा कार्यक्रम बघत होतो, मला गाणं म्हणायचं काही लक्षात नव्हतं. ताई म्हणल्या गाणं म्हणता का? मग ताईंना नाही कसं म्हणायचं, जसं येईल तसं येडवाकडं त्यांच्या समोर सादर करावं लागतंय. पण गुरुपौर्णिमेला ताईंपाशी जाणं झालं नाही, म्हणून मी छोट्याशा भावाकडून ताईंना अगोदर सगळ्यात अगोदर सप्रेम भेट.
धन्यवाद, धन्यवाद. बघा, तुम्ही दिले दोन हाताने, पण आई अंबाबाई महालक्ष्मी खंडेराय तुम्हाला देव हजार हाताने. धन्यवाद.
आणि ताई विसरले असतील, ताईंनी वचन दिलंय, साजन बेंद्रे आणि कोमलताई घरी जेवायला येणार आहेत. अजून काही त्यांना वेळ मिळाला नाही, तर त्यांनी लवकरात लवकर वेळ काढून घरी यायचंय. तुमच्या जवळचा धानोरे गावातील मी छोटासा कलाकार. आज जो मी काय तुमच्या समोर उभा आहे ती फक्त कोमलताईंमुळे आहे. जे सौंदर्यात सांगितलं ताई तेच इथं सुद्धा सांगतोय, कारण ही लोक तिथं ऐकायला नव्हती. कोरोनाचा काळ होता आणि उगाच युट्यूबवर काहीतरी व्हिडिओ बघायचं म्हणून बघत बसलो होतो. त्या ठिकाणी महाभारत रामायण असं बघण्याचा जरा नाद जास्त आहे मला, पण कोमलताईंचे व्हिडिओ आले आणि त्यांच्या गाण्याचा छंद कधी लागला मला कळलंच नाही. कोमलताईंचा आवाज आपल्या महाराष्ट्रात तर आहे, पण महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आहे.
हॅलो, अक्षरा शिंदे, अक्षरा परदेशी यांच्या वतीने 200 रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. या ठिकाणी आमच्या गुरु सुरेखा चव्हाण हा यांच्यासाठी, यांच्यावर खूप प्रेम आहे म्हणून 100 रुपयाचं बक्षीस दिले. मनपूर्वक आभार, धन्यवाद. जोरदार टाळ्या. महिला मंडळ टाळ्या वाजवता म्हणजे झोप निघून जाते, झोप गेली पाहिजे.
आणि कोमलताईला आणायचं म्हणजे काही साधं काम नाही. आणि ते नानांनी धाडस दाखवलंय आणि आपल्या बार्शीत आणलंय, याच्यासाठी मी त्यांचा आभारी आहे. मला यायला जरा थोडा उशीर झाला, त्यांची चहा पाण्याची व्यवस्था सुद्धा करायला मला वेळ मिळाला नाही, त्याच्याबद्दल त्यांचा सुद्धा दिलगीर आहे.
आणि ताईंनी माझ्यासोबत आज गाणं म्हणायचंय.
वा वा वा, मस्त.
थोडंच म्हणणार आहे, थोडं मी म्हणणार, थोडं ताई म्हणणार. कुठलंही म्हणायचं, तुम्हाला जे आवडेल ते, मला जे आवडेल ते, पण ताईंसाठी अगोदर मी म्हणणार. अरे आले किती असे गेले किती, गेले किती 100. अरे आले किती असे गेले किती, गेले किती 100. ताईंनी सांगितलं मगाचा सुद्धा कार्यक्रम उत्कृष्ट झाला आणि खरंच चांगला झाला. खूप गायक आहेत, खूप मोठमोठे गायक आहेत, पण ताईचा म्हणण्याचा ठसका काही वेगळाच आहे. म्हणून ताईंसाठी अरे आले किती असे गेले किती, गेले किती 100.
भले भले.
हाय हाय तलवारीची धार कोमलताई एक नंबर. हाय हाय तलवारीची धार कोमलताई एक नंबर. अरे आले किती असे गेले किती, आले किती असे गेले किती, गेले किती 100.
मेहताव.
हाय हाय तलवारीची धार कोमलताई एक नंबर. हाय हाय तलवारीची धार कोमलताई एक नंबर. साजन साजनजी बेंद्रे हे नेहमी सांगतात आम्हाला, घाबरायचं नाही, डायरेक्ट भिडायचं, जीव गेला तरी चालेल पण रसिकांचं मन जिंकायचं.
यावर बरोबर.
म्हणून पुन्हा एकदा ताईंसाठी वही पेन घेऊन बसण्यापेक्षा जे मध्ये आहे आतमध्ये साठले ते बाहेर ओठावर आणलं पाहिजे. जिच्या नावात पावर हाय, जिच्या नावात पावर हाय, ताई लक्ष द्या, जिच्या नावात पावर हाय तिचा आवाज दमदार हाय. जिच्या नावात पावर हाय तिच्या आवाजात दमदार हाय. बल बल न पाजलई पाणी, आव कोमलताई वाणी, सांगा हाय का दुसरे कुणी, सांगा कोमलताई वाणी, अव हाय का दुसरे कुणी, या कोमलताई वाणी, सांगा हाय का दुसरे कुणी, कोमलताई वाणी, सांगा हाय का दुसरे कुणी.
अरे आले किती, अरे आले किती, अरे आले किती, अरे आले किती, आले किती, अरे आले किती, आले किती, असे आले किती, आले किती, अरे आले किती, आले किती, असे आले किती, अरे आले किती, असे गेले किती, गेले किती, अरे गेले किती. हाजी, आपण एवढं आनंदानं बघताय, मला खरंच खूप समाधान वाटतंय. म्हणून ताईंनी सुद्धा माझ्यासोबत गायचंय. माईक घ्या. माझा बी छोटासा युट्यूब चॅनल आहे, गादेकर दुकान, जय जगदंब जागरण गोंधळ पार्टी. व्हिडिओ चालू आहे, मोबाईलला पडणार आहे, तेवढ्याच लाईक जास्त मिळतील.
हा, या ठिकाणी
साजनजी बेंद्रेनं या गुरुवारी नवीनच लिहिलेलं गाणं. आणि चंदन पुराणी अंधन भोजन वाढलं यादराणी.
आहो चंदन पुराणी आणि धनगराणी, भोजन वाढलंय आज राणी.
झाले मल्हारी जेवून तयार, हातबाय पुसलाय बानूच्या पदरानी. मल्हारी जेवून तयार, हातबाय पुसलाय बानूच्या पदरानी.
झाले मल्हारी जेवण तयार, हातबाई पुसलाय बानूच्या पदरात. झाले मल्हारी जेवण तयार, हातबाई पुसलाय बानूच्या पदरात.
चंदन पुराणी अंधन भोजन वाढलं यादरानी. चंदन पुराणी अंधन भोजन वाढलं यादरानी.
ओहो, गुरुवर्य साजनजी बेंद्रे म्हणतात, आहो आहो चंदन पुराणी आणि धनगराणी, भोजन वाढलंय आदराणी. झाले मल्हारी जेवण तयार, हात बाई पुसलाय बानूच्या पदरात. झाले मल्हारी जेवण तयार, हात बाई पुसलाय बानूच्या पदरानी. हे
आणि ताईंचं राहून गेलेलं गाणं या सगळ्या गुरुवर्यासाठी. अग डोईवरी जग साडीचा झगमग, अग डोईवरी जग साडीचा झगमग.
स्वर घ्या एक कोणता तरी तीन म्हणून म्हणायचं आहे. गुरुवर्य साजनजी बेंद्रे सर्वांचाच विचार करतात, सर्वांचा. महिला असतील, पुरुष असतील, तरुण असतील, लहान मुलं असतील, म्हातारी माणसं असतील आणि त्यातली त्यात आमच्या माता असतील तरी सुद्धा. म्हणून गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात, साडीचा जगमगा डोईवरी जगा,
आहा!
जगमगा डोईवरी जगा, जीवन जगतो मोत्याच्या माळीवर. आणि गावी माझी यल्लमा भगताच्या थाळीवर जागी होती माझी यल्लमा भगताच्या थाळीवर. साडीचा टकमक जुईवरी जग, साडीचा टकमक जुईवरी जग, जीवन जगते मोत्याच्या माळीवर. जागी होती, जागी होती, जागी होती माझी यल्लमा भगताच्या थाळीवर, जागी होती माझी यल्लमा भगताच्या थाळीवर.
माझी यल्लमा जोगत्याच्या टाळीवर, माझी यल्लमा जोगत्याच्या टाळीवर.
जोगत्याला यल्लमा वरदान, टाकल पाय तिथं होत या सोनं.
पाण्यात होत या सोनं, सागर पाण्यात होत या सोनं.
बघा, जोगत्याला यल्लमा वरदान, टाकल पाय तिथं होत या सोनं.
टाकील पाय तिथं होत या सोन, टाकील पाय तिथं होत या सोन. साडीचा लखलख बघते मी टकमक, साडीचा लखलख बघते मी टकमक, भरलं पिवळले भाळीवर.
सोन्याहून पिवळले न भाळीवर, आणि जागी होती माझी यल्लमा भगताच्या टाळीवर, जागी होती माझी यल्लमा भगताच्या टाळीवर.
जागी होती माझी अल्लम्मा भगताच्या टाळीवर, जागी होती माझी अल्लम्मा भगताच्या टाळीवर.
मोहमायात सोडून बंध,
मोहमायाचा तोडून बंद, उदनामा
नामाचा लुटती आनंद.
उदनामात लुटती आनंद, मोहमायात तोडून बंद उदना मात लुटती आनंद.
जमली नाती गोती स्वर्गी आणि सुती, जमली नाती गोती स्वर्गी आणि सुती.
हलकीचा आवाज दिली ताळीवर.
हलगीचा आवाज तिन्ही टाळीवर आणि जागी होती माझी यल्लमा जगताच्या टाळीवर, जागी होती माझी यल्लमा जगताच्या टाळीवर.
जागी होती माझी यल्लम्मा जगदाच्या टाळीवर, जागी होती माझी यल्लम्मा जगदाच्या टाळीवर, जागी होती माझी यल्लम्मा जगदाच्या.